आपण चाललोय धुऱ्यावरती आता. हे बघू शकता तुम्ही सफरचंदांचा मळा, लोटर गिटर मारून निंदून गिंदून टकाटक झालेला आहे. पाणी पण देणं झालेलं आहे त्याला. आता खत टाकणार आहे 1919. तर बघा, बघू शकता तुम्ही क्वालिटी. हे बघा, जागा पण सोडलेली आहे. बघा कसा घेरा घेतलेला आहे. बघा, खाडे पडले तिकडे, 4-5 खाडे आहेत एकाच ठिकाणी आहेत.